नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे प्रश्न आपण बघत आहोत स्पष्टीकरणासहित. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी न वरी. यामध्ये अलंकार ओळखायचा आहे, श्लेष, यमक, अनुप्रास आणि रूपक अलंकार. तर एखाद्या अलंकारामध्ये म्हणजे अलंकाराचे शब्द अलंकार आणि अर्थावरून पडणारे अलंकार असे दोन घटक आहेत. शब्द अलंकारामध्ये अनुप्रास, यमक आणि श्लेष हे तीन अलंकार येतात. अनुप्रास अलंकारामध्ये वाक्यामध्ये एकच अक्षराची वारंवार पुनरावृत्ती होते, त्यास अनुप्रास असे म्हणतात. यमक अलंकारामध्येही एकाच अक्षराची वारंवार पुरव पुनरावृत्ती होते, परंतु ठराविक ठिकाणी. आणि श्लेष अलंकारामध्ये एकच जे अक्षर आहे, म्हणजे अक्षरांचा अर्थपूर्ण समूह म्हणजे शब्द, तर जो शब्द आहे, शब्द वाक्यामध्ये आल्याच्या नंतर शब्द एक असतो, परंतु त्याचे दोन वेगवेगळे अर्थ आहे. नवरी म्हणजे वधू आणि नवरी म्हणजे वरणार नाही, म्हणजे नवरी नाही. शब्द एक आहे, अर्थ दोन आहे, म्हणून अलंकार आहे श्लेष अलंकार. शब्द एक परंतु त्याचे अर्थ दोन असल्या कारणामुळे जे पहिलं क्वेश्चन आहे त्याचं उत्तर आहे श्लेष अलंकार. त्यानंतर दुसरा क्वेश्चन बघा, प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला, वाक्याचा प्रकार ओळखा. आता वाक्याचा प्रकार केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य असे असतात. केवल वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतं. मिश्र वाक्यामध्ये एक मुख्य वाक्य असतं आणि दुसरं उपवाक्य किंवा त्यालाच आपण गौण वाक्य म्हणतो. आणि संयुक्त वाक्यामध्ये मुख्य प्लस मुख्य वाक्य असतात आणि ते उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. म्हणून या ठिकाणी आणि या उभयान्वयी अव्ययाने प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला अशा प्रकारचं वाक्य जोडलेलं आहे, म्हणून वाक्य आहे संयुक्त वाक्य. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की ती गाणे गाते प्रयोग ओळखा. कर्तरी, त्यानंतर सकर्मक कर्तरी का कर्मणी किंवा भावे. यामध्ये उत्तर बघत असताना वाक्यामधलं क्रियापद आहे गाते. आता गाते क्रियापद म्हणल्याच्या नंतर गा हा मूळ धातू आहे आणि नारा किंवा नारी कोण असा प्रश्न विचारल्यास उत्तर येतं ती, म्हणजे वाक्याचा कर्ता. आणि काय गाते तर उत्तर आहे गाणे गाते. म्हणून वाक्यामध्ये कर्ता आहे, त्यानंतर कर्म आहे, म्हणून वाक्य कोणतं आहे तर सकर्मक आहे. मग सकर्मक असल्या कारणामुळे आणि वाक्यातील कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोग असतो, म्हणून सकर्मक कर्तरी प्रयोग. कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय असत नाही, भावी प्रयोगामध्ये दोघांनाही प्रत्यय असतं किंवा वाक्यामध्ये कर्म नसेल तरी कर्त्यालाही प्रत्यय असतो, म्हणून या ठिकाणी कर्ता कर्म दोन्ही आहे म्हणून वाक्य सकर्मक आहे. कर्त्यानुसार क्रियापद बदलते किंवा कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोग असतो, म्हणून सकर्मक कर्तरी प्रयोग. त्यानंतर पुढे बघा, ना, नये, नाही, नको या शब्दांनी क्रियापदांचे कोणते रूप स्पष्ट होते. या ठिकाणी क्रियापदाचं एक करण म्हणजे होकारार्थी आणि अकरण म्हणजे नकारार्थी. म्हणजे वाक्यातील क्रियापदाची सुरुवात न, ना अशा जर धातूने होत असेल तर त्याला अकरणरूप क्रियापद असे म्हणतात, म्हणून ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की बटाट्याचे चाळचे लेखक कोण आहे? तर बटाट्याचे चाळ हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक आहे पु ल देशपांडे यांचं. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, हंस या शब्दाच्या विरुद्धलिंगी शब्द ओळखा. लक्षात ठेवा, म्हणजे या ठिकाणी पुल्लिंगी शब्द आहे तर आपल्याला शब्द बघायचा आहे स्त्रीलिंगी, म्हणून हंस या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता आहे तर त्याचं उत्तर आहे हंसी. हंस शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता आहे? हंसी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की मला टेकडी चढवते या वाक्यातील चढवते या क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता यामध्ये क्रियापदाचा प्रकार ओळखत असताना जर एखादं वाक्य आपण क्रियापद दर्शवित असताना ती क्रिया कर्त्याकडून जर शक्य असेल, कर्त्याकडून जर शक्य असेल तर शक्य असल्याच्या नंतर त्याला सै शक्य क्रियापद असे म्हणतात. संयुक्त क्रियापदामध्ये धातू साधित प्लस सहाय्यक अशी रचना असते. म्हणजे आपण वाक्य सांगायचं जर झालं तर राम क्रिकेट खेळत आहे, म्हणजे खेळत आहे म्हणजे आहे हे क्रियापद आहे, परंतु त्याला वाक्यातली क्रिया दाखवणारा शब्द, अर्थपूर्ण करणारा शब्द वेगळा असतो, म्हणजे ते संयुक्त क्रियापद असतं. परंतु या ठिकाणी कर्त्याकडून जर एखादी क्रिया शक्य असेल, म्हणजे मला टेकडी चढवते, कर्त्याकडून क्रिया शक्य आहे म्हणून शक्य क्रियापद. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की परमेश्वर सर्वत्र असतो वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. यामध्ये क्रियाविशेषण ओळखत असताना वाक्य क्रियाविशेषण म्हणजे काय, तर वाक्यातली क्रिया केव्हा, कोठे, कशी व किती प्रेम किती प्रमाणात झाली हा सांगणारा जो शब्द असतो तो क्रियाविशेषण अव्ययाचा असतो. म्हणून वाक्यातली क्रिया कुठे झाली, सर्वत्र झाली. म्हणून क्रियाविशेषण कोणतं आहे, तर क्रियाविशेषण आहे सर्वत्र. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की पुढील चार विधानापैकी एका विधानातील मूळची विशेषणे सामान्य नामासारखी वापरली आहेत, तर ते विधान कोणतं आहे? मूळची विशेषणं सामान्य नामासारखी वापरलेली आहे. यामध्ये उत्तर बघत असताना मुलं ही पूर्णपणे माहिती बघत असताना मुले हे जे नाम आहे तर नाम कोणतं आहे, तर हे सामान्य नामच आहे. त्यानंतर सध्या उन्हाळा जाणवत आहे. त्यानंतर आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली. तर यामध्ये मूळचं विशेष नाम सामान्य नामासारखं वापरलेलं नाही, परंतु या ठिकाणी बघा सुंदर जग नकाशातच दिसते, म्हणून या ठिकाणी जे मूळचं विशेषण आहे ते वाक्यामध्ये सामान्य नामासारखं वापरलेलं आहे. म्हणून जे ऑप्शन नंबर चार आहे तर हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की राष्ट्राध्यक्ष या शब्दात किती व्यंजने आहेत. आता राष्ट्राध्यक्ष जर शब्द लिहायचा असेल तर या ठिकाणी बघा रा रा म्हणल्याच्या नंतर र अधिक आ, त्याच्यानंतर स्ट्र लिहायचे असेल तर श अधिक ट अधिक र अधिक अ, यामध्ये काना असल्या कारणामुळे आ घ्यावा लागेल. र म्हणल्याच्या रा म्हणल्याच्या नंतर र अधिक आ, स्ट्र म्हणल्याच्या नंतर श अधिक ट अधिक र अधिक आ, त्याच्यानंतर ध्य म्हणजे या ठिकाणी अर्ध ध आहे, त्याच्यानंतर य आहे आणि त्याच्यानंतर अ आहे. लक्षात ठेवा, काना नसेल तर आ कानासाठी येतो, अ त्याला पूर्णत्व रूप देण्यासाठी येत असतो. आपण पूर्णत्व रूप देण्यासाठी येतो, परंतु आ सोबत काना येत असतो. राष्ट्राध्यक्ष आणि श म्हणल्याच्या नंतर क अधिक श अधिक अ, म्हणून या संपूर्ण राष्ट्राध्यक्ष या शब्दामध्ये किती व्यंजने आहेत. आता व्यंजनाची माहिती बघत असताना बघा र एक व्यंजन झालं, त्याच्यानंतर श हे दुसरं व्यंजन झालं, त्यानंतर ट आहे, त्याच्यानंतर र आहे, म्हणजे ही झाली चार, त्यानंतर ध आहे पाच, य झालं सहा, त्यानंतर क झालं सात आणि श झालं आठ. म्हणून राष्ट्राध्यक्ष या शब्दामध्ये एकूण व्यंजने किती आहेत? तर एकूण व्यंजने जी आहेत ती आहेत आठ. एकूण व्यंजने किती आहेत? आठ. म्हणून ऑप्शन पर्याय क्रमांक जे तीन आहे हे याचं उत्तर. त्यामध्ये राष्ट्राध्यक्ष या शब्दामध्ये किती व्यंजने आहेत? तर या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष हा जो शब्द आहे तर र अधिक आ, श अधिक ट अधिक र अधिक आ, राष्ट्रा, त्याच्यानंतर ध अधिक य अधिक अ ध्य आणि क अधिक श अधिक य राष्ट्राध्यक्ष. आणि यामध्ये एकूण जी व्यंजने आहेत ती आहेत आठ. त्यानंतर आता पुढील क्वेश्चन बघा की बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल यांना काय म्हणतात? तर बोलणारा आणि ऐकणारा यांना जा जोडणारा जो पूल आहे त्याला म्हणलं जातं भाषा. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजेच काय आहे? भाषा. भाषा हे संवादाचं साधन असतं. त्यानंतर बघा, संयोग या शब्दातील अनुस्वरांचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वाराप्रमाणे होतो? संयोग. संयोग शब्दाचा अनुस्वाराप्रमाणे उच्चार खालीलपैकी चारपैकी कोणासारखा होतो? संयोग शब्दाचा उच्चार करत असताना संयोग तसं संयम यांचा उच्चार कसा आहे? सारखा आहे. म्हणून संयम हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की संधी सोडवा अन्योक्ती. आता अन्योक्ती शब्द म्हणल्याच्या नंतर जर याचा आपण विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर अन्य अधिक उक्ती म्हणजे अन्यमध्ये पहिला जो शब्द आहे शेवटचा मूलध्वनी आहे अ, दुसऱ्या शब्दातील पहिला मूलध्वनी आहे उ. अन्य अधिक उक्ती बरोबर अन्योक्ती. आणि अ आणि उ एकत्रित आल्या कारणामुळे त्यांचा उच्चार ओ प्रमाणे होतो. म्हणून या ठिकाणी स्वर अधिक स्वर स्वर संधी आणि यामध्ये ओ दोघांच्या एकत्रित उच्चारातून ओ असा उच्चार होत असेल म्हणजे ए ओ त्यानंतर अर असा उच्चार होत असेल तर त्याला स्वर संधीमधील गुणादेश स्वर संधी असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणतात? दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणतात? तर केवल प्रयोगी अव्यय ही मानवी मनातील उद्गार असतात. बापरे, अरे रे, अगई अशा प्रकारच्या. शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडून आलेले असतात. त्यानंतर क्रियाविशेषण अव्यय वाक्यात क्रिया केव्हा, कोठे, कशी, किती प्रमाणात घडली याबद्दल माहिती देत असतात. आणि जी उभयान्वयी अव्यय असतात ही दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य यांना जोडण्यासाठी वाक्यामध्ये आलेला असतात, म्हणून त्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. अशा प्रकारे हे खूप महत्त्वाचे क्वेश्चन होते स्पष्टीकरणासहित. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा. धन्यवाद.